नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार पनीरपेक्षाही टेस्टी अशी मटार आणि बटाटा भाजी. ही भाजी बनवायलाही सोपी आहे आणि खायलाही एकदम मस्त लागते. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते पाहूयात. यासाठी मी एक वाटी ओले मटार घेतले आहेत आणि दोन कच्चे बटाटे साल काढून घेतले आहेत. या बटाट्याच्या मध्यम साईजच्या फोडी करून घेऊयात. चिरलेले बटाटे पाण्यात टाकून एकदा धुवून घेऊयात. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाणी गरम झाले की यामध्ये धुवून घेतलेले मटार आणि बटाटा टाकूयात. यामध्ये चवीपुरते मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून याला शिजवून घेऊयात. वाटीमध्ये गरम पाणी घेतले आहे. यामध्ये पाच ते सहा काजू आणि एक टेबलस्पून मगजबी टाकून याला दहा ते पंधरा मिनिट भिजवून देऊयात. मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन कांदे आणि दोन मध्यम साईजचे टोमॅटो घेतले आहेत. याला चिरून घेऊयात. वाटाणा आणि बटाटा शिजला का पाहूयात. तुम्ही पाहू शकता बटाटा शिजला आहे आणि वाटाणा ओला तसेच ताजा असल्यामुळे वाटाणाही लगेच शिजला जातो. गॅस बंद करून याला झाकून ठेवूयात. कांदा आणि टोमॅटो मी चिरून घेतले आहे. याला न भाजता इथे आपण कच्चे वाटण बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊयात. याचबरोबर यामध्ये चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि लसणाच्या सात ते आठ पाकळ्या टाकूयात. थोडी कोथिंबीर टाकूयात आणि भिजवून घेतलेले काजू व मगज बी टाकूयात. याची एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत मिक्सरला वाटून घेऊयात. मसाला तयार झाला आहे. आता भाजी बनवायला घेऊयात.
कढई गरम झाली की यामध्ये साधारण दोन टेबलस्पून तेल टाकूयात. तेल गरम झाले की यामध्ये दोन हिरव्या वेलची, दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकूयात. एक चमचा जिरे टाकून अगदी चार ते पाच सेकंद मंद गॅसवरती भाजून घेऊयात. खडे मसाले थोडे भाजून झाले की यामध्ये मिक्सरला वाटलेला मसाला टाकून हा मसाला चांगला शिजून कोरडा होईपर्यंत भाजून घेऊयात. या मसाल्याला पाच मिनिट झाकून ठेवूयात, म्हणजे पटकन भाजला जाईल. तुम्ही पाहू शकता मसाल्यातील पाणी आटून तेल बाहेर आले आहे. मसाला भाजून कोरडा झाला आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून दुधावरची साय फेटून घेतली आहे ती टाकूयात. सायऐवजी फ्रेश क्रीम वापरले तरी चालेल. साय टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट भाजून झाले की यामध्ये कोरडे मसाले टाकूयात. यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट टाकूयात. मसाला बारीक करताना यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मसाला करपतोय असे वाटू लागले तर यामध्ये थोडे पाणी टाकणे. मसाला चांगला भाजला गेला की यामध्ये शिजवून घेतलेला वाटाणा आणि बटाटा टाकूयात.
चवीनुसार मीठ टाकूयात. वटाणे बटाटे ज्या पाण्यामध्ये शिजवून घेतला होता तेच पाणी टाकणे. पहिल्यांदा थोडे पाणी टाकून याला दोन मिनिट झाकून ठेवूयात. दोन मिनिट झाले की झाकण काढून घेऊयात आणि यामध्ये साधारण दोन कप पाणी ओतूयात. ही भाजी खूप पातळ नाही करायची. दोन ते तीन मिनिट भाजी चांगली उकळली की यामध्ये पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी टाकून याला पुन्हा एक ते दोन मिनिट शिजवून घेऊयात. या भाजीमध्ये शेवटी थोडा गरम मसाला आणि कसुरी मेथी टाकल्याने भाजीला छान टेस्ट येते. भाजी झाली आहे, गॅस बंद करूयात. तयार आहे आपली मटार आणि बटाटा भाजी. रेसिपी आवडली तर नक्की करून पहा. तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.